अटक क आपण बघतो आहे गेल्या अडीच वर्षापासून विरोधी पक्षाचं सरकार होतं आणि पती सु, पती विरोधी पक्ष नेते आणि त्यांच्या पत्नी या महापौर म्हणजे हा पहिल्यांदाच आपण जळगाव महापालिकेमध्ये बघितलं की महापौर पत्नी आणि पती हे विरोधी पक्ष नेता म्हणजे ही जी सांगड होती ही कोणी काहीही केलं तरी कोणाच्या लक्षात यायला नको असं हे अडीच वर्षाचं महापालिकेमध्ये सगळ्यात ताळमेळ चालू होता आणि कोणालाही करणार नाही अशा पद्धतीने हे कामकाज केलं जात होतं आणि आता हे उघड होत आहे आपण बघतो हे पाच सहा दिवसापासून पेपरला ज्या बातम्या वाचतो आहे तर भंगार विकले जाते आहेत आणि आम्ही सातत्याने पाठपुरावा करत होतो की जे वाघूरचं इरणा पंपिंग स्टेशन आहे इरणा पंपिंगला ज्या मशिनरी आहेत त्याचा लिलाव व्हायला पाहिजे लिलाव व्हायला पाहिजे अशी मागणी करत होतो सातत्याने पाठपुरावा करत होतो पण तसं काहीही झालेलं नाही आणि या याच्यातून आता जे पाईपलाईन चोरीला गेलेली आहे हे मोठं गोळ बंगाल हे दिसून येत आहे त्यांना लवकरात लवकर लोगार अटक झाली पाहिजे ही आमची सर्वांची मागणी काही विरोधी नेते आणि महापौर त्यांचेच असल्यामुळे या प्रकरणामध्ये कुठेतरी हात असल्याचा या प्रकरणातले जे सगळे प्रमुख सूत्रधार आहेत ते समोर यावे अशी तुमची मागणी राहणार आहे का नक्कीच मी पहिलेच म्हटलं की म्हणजे दोघी एकाच घरातले व्यक्ती असताना कोणाचं काय काम केलेलं आहे हे कोणाला कळणार तिचं कामकाज मागील अडीच वर्षामध्ये झालेलं आहे आणि त्याचं फलित आपण आता बघतो आहे की काय त्यांनी प्रकार केलेले आहेत आणि जे जे मी तेच म्हणते की जे जे त्याच्यामध्ये आरोपी असतील त्याच्यामध्ये कोणीही असो जे आरोपी असतील त्यांना कठोर शिक्षा ही झाली पाहिजे आणि तात्काळ त्यांना गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा